नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 1 एप्रिल भागामध्ये भावना आनंदीच्या स्कूलमध्ये जाते. टीचर म्हणतात, माफ करा मॅडम. भावना म्हणते, तुम्ही माफी का मागताय? त्यानंतर मॅडमनी सांगितलं, खूप गोंधळ झाला. नाही म्हणजे सिद्धू सरांनी मला सांगितलं पण मी विसरले. मी त्यांचा निरोप मॅडमला द्यायला होता. ते असं काय सांगते की भावना हादरते. ती आता टीचरला सांगते, मी आनंदीला घ्यायला येईला, दुसरं कुणाकडेच देऊ नका. ती बाहेर जाते. तिला खूप पश्चाताप येतो. ती म्हणते, मी काय करून बसले, मी त्यांचं ऐकायला हवं होतं. ते मला किती सांगत होते की त्यांची काहीच चूक नाही, पण मी ऐकूनच घेतलं नाही. आता भावनाला खूप वाईट वाटतं. गुढीपाडवा असतो आणि संतोष गुढी उभारत असतो, पण त्याला शिंक येते आणि गुढी पडायला लागते. आता सगळे एकदम ओरडतात, पण सिद्धू झेलतो आणि हळूच तोंड काढतो. त्याचा हसरा चेहरा बघून सगळेच खुश होतात. श्रीनिवास म्हणतो, सिद्धू तू अगदी गुढी वेळेवर सावरली रे, नाहीतर अनर्थ झाला असता. लक्ष्मी म्हणते, हो ना सिद्धू, तू सतत माझ्या मदतीला येतोस, कसा कुठून काहीच कळत नाही, अगदी देवासारखा. सिद्धू म्हणतो, काकू त्यात काय एवढं, तुम्ही तर माझं खूप कौतुक करताय. आणि भावनाकडे बघतो. पण यावेळेस मात्र भावना अजिबात रागात नसते. याचं सिद्धूला खूप आश्चर्य वाटतं. पण ते गिफ्ट घेतलं की नाही त्याचं भावनाकडे लक्ष असतं. भावना बाहेर येते आणि आश्चर्यचकित होऊन म्हणते, हे गिफ्ट कुणी ठेवलं इथं? ते आता उचलते आणि नाव वाचते, पण त्यावर कुठलंही नाव नसतं. ती कमाल आहे, हे कोणासाठी ठेवलं? तेवढे तिचं लक्ष जातं. सिद्धू समोर उभा असतो. तिने बघितल्यानंतर तो इकडे तिकडे बघायला लागतो. आता भावनाला काय कळायचं ते कळून जातं. ती त्याच्याकडे जाते आणि म्हणते, हे तुम्ही ठेवलं? तर तो काय ना त्याचं मॅडम, आज पाडवा आहे आणि आमच्याकडे पद्धत आहे अशी गिफ्ट द्यायची. आता भावनाला काय करावं तेच कळत नाही, पण ती काही विरोध करत नाही. हे बघून सिद्धू बघायला लागतो. ती म्हणते, सॉरी हा, मी काल तुमचं काहीच ऐकून घेतलं नाही. खरं तर तुम्ही मला खूप सांगायचा प्रयत्न केला, पण आनंदी हरवल्यामुळे मी खूप घाबरले होते. माझी समजून घेण्याची मनस्थितीच नव्हती आणि त्यात तुम्ही आनंदीला आणलं म्हणून मी तुम्हाला. सिद्धू म्हणतो, ठीक आहे ना मॅडम, त्यात काय एवढं, अहो माणूस आपल्या माणसावरच हक्क दाखवतो. भावना म्हणते, आपलं माणूस? तो म्हणतो, नाही म्हणजे मी आता सिंचना ताईचा भाऊ म्हटल्यावर तुमचा कोणीतरी लागतोच ना. भावना करते, हम्म. सिद्धू चान्स मारून म्हणतो, आवडलं का गिफ्ट? भावना म्हणते, तुम्हाला किती वेळा सांगितलं हो, असं काही देत जाऊ नका, तुम्हाला माहिती आहे ना मला आवडत नाही. सिद्धू म्हणतो, खाल्ली माती. भावना म्हणते, काय म्हणालात? तो म्हणतो, काही नाही काही नाही. इकडे जानू खूप शांत शांत असते. जयंत म्हणतो, जानू काय झालं, घरच्यांची आठवण येते का? ती म्हणते, नाही जयंत, पण आईबाबा आले आणि खूप छान वाटलं. आता दोघंजणं आनंदात गुढीपाडवा साजरा करतात.
जयंत म्हणतो, जानू मी चुकलो, I am sorry. तुम्हाला काय वाटतं, हे भावनाचं वागणं योग्य आहे की सगळाच अतिरेक? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.